नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम I D C भरती प्रक्रिया महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची जी भरती प्रक्रिया आहे दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा घेतने घेण्यात आली आहे. त्या परीक्षेचा जो निकाल आहे, अंतिम निकाल, याबाबत पाहू शकता महत्त्वाची अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. आणि या अपडेटनुसार जो निकाल आहे हा टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध झाला आहे. पाहू शकता विविध पदांसाठी. मात्र हा निकाल खरा आहे का खोटा याबाबत पाहू शकता स्पष्टीकरण जाणून घेणं आवश्यक आहे. तर पाहिलं तुम्ही जर जी पी डी एफ उपलब्ध झाले निकालाची, यामध्ये पाहू शकता काय म्हटलंय, Maharashtra Industrial Development Corporation M I D C tracer म्हणजे विविध पदे आहेत, ट्रेसर असेल, फिटर असेल, त्याचबरोबर इन्स्पेक्टर असेल, यामध्ये विविध पदांसाठी सात ते आठ पदांसाठी टेलिग्राम चॅनलवर अशा पी डी एफ टाकलेले आहेत. यामध्ये सांगितलं आहे की एम I D C भरती दोन हजार पंचवीसचा जो निकाल आहे हा जारी झालेला आहे. तर पाहू शकता यामध्ये कॅटेगरी दिली, एस टी कॅटेगरी आणि मेरिट लिस्ट असं म्हटलं आहे. तर कोणत्या वर्षीचं हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलं नाही आहे. यामध्ये उमेदवाराचं रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, ज्याच्यानंतर पाहू शकता इथं जेंडर आहे, जन्मतारीख आहे, पूर्ण नाव आणि दोनशे गुणांपैकी मिळालेले गुण या ठिकाणी दर्शवण्यात आली आहेत. आता जर तुम्ही यादी चेक केलीत तर ही खूप छोटी यादी आहे आणि एम I D सीची भरती प्रक्रिया प्रत्येक संवर्गामधून झाली होती आणि खूपच जास्त उमेदवारांनी अर्ज केले होते, परीक्षा दिलेली आहे. दोन हजार तेवीसला ही जाहिरात आली होती. तर ही नक्की कोणती पदभरती आहे, कोणत्या पदभरतीचा निकाल आहे असा उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तर पाहू शकता हे दोन्ही जी पी डी एफ ज्या आपल्याकडे उपलब्ध झाली आहेत तर हे दोन्ही निकाल आत्ताचे नाही आहेत. पाहू शकता तुम्ही जर अधिकृत जर वेबसाईट या ठिकाणी चेक केलीत, अधिकृत जर वेबसाईट या ठिकाणी आहे पाहू शकता, या वेबसाईटवर तुम्ही लिंकवर क्लिक केलात तर इथे पाहू शकता कुठेच याबाबतची माहिती देण्यात आली नाही आहे. भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस, दोन हजार एकोणीस आहे आणि दोन हजार तेवीस आहे. तर दोन हजार एकोणीसच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर सुद्धा यामध्ये याबाबतची माहिती उपलब्ध नाही आहे, चेक केली जाऊ शकते. इथे जो निकाल आहे हा निकालाबाबत काहीच अपडेट देण्यात आली नाही आहे. त्याचबरोबर दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आता जी भरती प्रक्रिया झाली विविध पदांसाठी, विविध तेवीस संवर्गांसाठी, त्याचा निकाल यामधून जाहीर केला जाणार आहे. आणि जर या ठिकाणी सुद्धा चेक केलं तर इथे सुद्धा कुठेच निकाल जो आहे हा जारी झालेला नाही आहे, निकाल देण्यात आला नाही आहे. म्हणजेच पाहू शकता महत्त्वाची गोष्ट अशी आहे, हा जो निकाल आहे अद्याप लागलेला नाही आहे. आणि या संदर्भात आपण पाहू शकता, या संदर्भात जे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचं जे ऑफिस आहे, कार्यालय, या ठिकाणी संपर्क केला होता, कॉल केला होता, तर त्यांच्याकडून माहिती अशी प्राप्त झाली आहे की ह्या महिन्याच्या अखेरीस हा जो निकाल आहे हा जारी केला जाईल. म्हणजे आता सध्या महिन्याचा अखेरीसच आहे, या आठवड्याच्या शेवट ह्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये कधी जो अंतिम निकाल आहे हा जारी केला जाऊ शकतो. तर या संदर्भात एम I D सीची भरती प्रक्रिया निकालाबाबतची, मेरिट लिस्टबाबतची जी अपडेट आहे, गुणपत्रिका, हे लवकरच आपल्याकडे प्राप्त होईल. आत्ता जो निकाल आहे तो आत्ताचा नसून पाहू शकता या अगोदरचा दोन हजार तेवीस सालीचा फक्त एस टी कॅटेगरीचा सांगण्यात आला आहे. म्हणजे जो नवीन निकाल आहे दोन हजार तेवीस सालीचा हा लवकरच जाहीर केला जाईल. या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर सगळ्यात पहिल्यांदा प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.